तर हिवाळ्यात सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न हे हिवाळ्यात कोणतं असं फेशियल आहे की ते आपल्याला बेस्ट ठरेल आणि बेस्ट असे रिझल्ट आपल्याला बघायला भेटेल आपल्या स्किनवर. हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून सगळ्यांच्या लक्षात आला असेल की आजच्या आपल्या व्हिडिओचं टॉपिक काय आहे आणि ज्यांना माहिती नसेल, जे पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असेल त्यांच्या माहितीसाठी सांगते की हे माझं ब्लॉगिंग चॅनल आहे. इथे माझे डेली ब्लॉग्स असतात आणि काही व्हिडिओज असतात आणि बऱ्याचशा गोष्टी, रेसिपीज वगैरे मी शेअर करत असते. काही होम रेमेडीज मी ट्राय करते तर त्यासुद्धा मी इथे अपलोड करते. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनल नक्की चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला आजचा तर लाईक देखील करा. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हिवाळ्यात सगळं थोड्याफार प्रमाणात स्किन केअर तर सगळ्याच जणी करतात, ज्या कोणी वर्षभर नाही करत त्यासुद्धा हिवाळ्यात ॲटलिस्ट नुसतं मॉइश्चरायझर तरी चेहऱ्याला लावतातच. तर आणि हेही मी गेल्या व्हिडिओत तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे एका ब्लॉगमध्ये की स्किन केअर रुटीन कसं असावं, basic skin care routine specially हिवाळ्यातलं. तर मी जे काही करते, मीही काही खूप काही करत नाही, खूप बजेट फ्रेंडली असं माझं स्किन केअर रुटीन आहे, तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ऑलरेडी. आणि आत्ता राहिला प्रश्न तर हिवाळ्यात बेस्ट फेशियल कुठलं, तर हिवाळ्यात आपल्याला सगळ्यात जास्त गरज असते ती नरिशमेंटची किंवा मग मॉइश्चराईज ठेवतील आपल्या स्किनला असे काहीसं आपल्याला फेशियल निवडायचं आहे. दुसरा पॉईंट असा की बाहेर आपण जेव्हा फेशियल करतो, पार्लर जर का चांगलं तुम्ही निवडलेलं असेल तर फेशियल मसाज खूप इम्पॉर्टंट असतो, तर तो तुमचा चांगल्या प्रकारे होतो, त्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि पर्यायाने ग्लो देखील चांगला येतो. तर फेशियल हे एक प्रकारचं स्किन केअरमध्येच येतं. आपण जे काही स्किन केअर करतो रोजच्या रोज काही ना काही प्रॉडक्ट आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करत असतो. बऱ्याच जणी फेअरनेस क्रीम वापरतात, सनस्क्रीन वापरतात, इतर बऱ्याच गोष्टी असतात. कधीतरी कुठे बाहेर जायचं असतं तर मेकअप केलेला असतो, तर आपल्याला असं वाटतं की आपण फेसवॉश केलेला आहे, पण तरीसुद्धा थोड्याफार प्रमाणात तो थर आपल्या चेहऱ्यावर, स्किनवर जमा होत असतो. आपली स्किन आपल्याला डल वाटायला लागते, त्यावेळेला आपल्याला फेशियलची गरज असते. आता जे कोणी फेशियल करू नाही शकत, पॉसिबल नसेल, त्यांनी ॲटलिस्ट cleenup तरी हे मंथली करायला हवं. cleenup तसं तर पंधराच दिवसात आपल्याला रिपीट करायचं असतं, कारण क्लीनअपचा म्हणजे नावातच अर्थ आहे त्याचा cleenup, फक्त आपलं जे काही स्किनचं सरफेस आहे ते क्लीन होतं, पोर्स क्लीन होतात आपले आणि जे काही ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आलेले असतात तर ते रिमूव्ह व्हायला मदत होते. आणि त्याचा फायदा काय होतो की आपण पुढे जे काही प्रॉडक्ट आपल्या स्किनवर अप्लाय करतो त्यांचा आपल्याला नाईंटी नाईन पर्सेंट रिझल्ट चांगला मिळतो. आता आपण बऱ्याच जणी खूप महागडे प्रॉडक्टसुद्धा वापरतात, पण जर का cleenup करत नसतील आणि फेशियल घेत नसतील तर काय होतं, ते साचत जातं आपल्या स्किनवर आणि एक मग आपल्याला उगाचच वाटतं की एवढे पैसे खर्च करून किंवा एवढे महागडे प्रॉडक्ट घेऊनसुद्धा आपल्याला फरक पडत नाही. तर तो ह्या कारणामुळे पडत नाही. तुम्ही कितीही महागडे प्रॉडक्ट वापरा, काहीही करा. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, जर का सरफेसच क्लीन नसेल, एखादं तुम्ही पेंटिंग वगैरे करताय तर तुम्हाला जर का व्हाईट बोर्ड नसेल आणि ऑलरेडी त्याच्यावर रंग आहे किंवा बऱ्याच काही चित्र वगैरे काढलेले आहेत आणि त्याच्यावर तुम्ही वर्ण काढताय तर ते विजिबल होणारच नाही, तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय किंवा काय काढताय ते. तर सेम तसंच असतं, तुमचं स्किन सरफेस जर का क्लीन नाही आहे तर तुम्ही कितीही मेकअप करा तो उठून दिसणार नाही किंवा डलनेस हा चेहऱ्यावर जाणवेल. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला स्किन क्लीन करावी लागते. तर ज्यांना फेशियल शक्य नसेल त्यांनी निदान हिवाळ्यात तरी cleenup नक्की करा. आणि जर का टीनेजर असतील, नवीनच वयात येणाऱ्या मुली असतील तर त्यांना तर खूप जास्त प्रॉब्लेम असतो. तर प्रॉब्लेम असा की हार्मोनल चेंजेस होत असतात आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, कॉलेज गोईंग असतात, उन्हामध्ये त्यांचा डायरेक्टली संपर्क येतो, तर त्यांनी सनस्क्रीन तर आवर्जून नक्की वापरा डेलीसाठी. आणि एक पंधरा दिवसातून त्यांच्यासाठी तर हे कंपल्सरी आहे की त्यांनी cleenup करावं, घरच्या घरी करावं. बरेच असे ट्युटोरियल आहेत यूट्यूबवर, आपण बघू शकतो, तर तसं तुम्ही करू शकता. एकदम साधं सोपं घरातल्या किचनमधल्या वस्तूंनीसुद्धा आपण cleenup करू शकतो. तर तोही जर का तुम्हाला व्हिडिओ असेल हवा असेल तर मला कमेंट करा, मी तोही नक्की करेल. आता सध्या आपण बोलतोय फेशियलबद्दल की हिवाळ्यात कुठलं फेशियल आपल्याला बेस्ट राहील. तर आता हिवाळा म्हटला की मेन मेजर प्रॉब्लेम काय असतो, ड्रायनेसचा, आणि तोच आपल्याला कमी करायचा आहे. आपल्याला नरिशमेंट हवी आहे, मॉइश्चराईज स्किन आपल्याला वाटायला पाहिजे, ड्राय दिसायला नको. बऱ्याचदा असं चेहऱ्यावरनं हात फिरवलं की आपल्याला रखरखीत वाटतं, तर ते नको आहे. म्हणून आपल्याला सगळ्यात आधी तर हिवाळ्यात असं फेशियल निवडायचं आहे की ज्यामुळे आपल्या स्किनमध्ये ग्लो तर ॲड होईलच, पण त्यासोबत आपल्याला एक नरिशमेंटसुद्धा मिळेल, आपली स्किन मॉइश्चराईजसुद्धा दिसेल, असं आपल्याला फेशियल निवडायचं आहे. तर त्यात बरेचसे फेशियल येतात, त्यापैकी आता तुम्ही कुठल्या पार्लरमध्ये करता त्यावर ते डिपेंड करतं. त्यां तर हिवाळ्यात तुम्ही स्किनमध्ये स्किन मॉइश्चरायझर असण्यासाठी डायमंडचं फेश डायमंडचं फेशियलसुद्धा करू शकता. त्यात लोटस आहे, व्ही एल सी सीचं आहे आणि हां लोटसचं हे रेडियंट डायमंड किट म्हणून एक आहे. तर खूप छान असे याचे रिझल्ट आहेत, मी स्वतः वापरलेला आहे आणि पार्लरमध्ये सुद्धा मी बऱ्याच जणींना सजेस्ट करते. आणि स्पेशली व्हिटॅमिन ई असणारे, ज्यांची खूप जास्त एक्स्ट्रीम लेवलची ड्राय स्किन असेल त्यांनी व्हिटॅमिन ई असणारे फेशियल तुम्ही निवडा, आणि ज्यांची सेन्सिटिव्ह असेल त्यांनी हर्बल फेशियलकडे जा. तर लोटस हे जे ब्रँड आहे हे हर्बल फेशियलच बनवतं, तर ते ते तुम्ही वापरू शकता. त्यात एक डायमंड झालं, मग त्यात गोल्ड झालं, हे तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार स्किन टोननुसार सुद्धा ठरतं, तर ते तुम्ही करू शकता.
आणि हे फ्लॉलेस फेशियल किट आहे, लोटसचंच आहे हे सुद्धा. माझ्याकडे बऱ्यापैकी प्रॉडक्ट मी लोटसचे ठेवते कारण चांगलं ब्रँड आहे म्हणून. तुम्ही दुसरं कुठलंही वापरू शकता. मी तुम्हाला जस्ट सांगते की तुम्ही डायमंड वापरू शकता, पर्ल वापरू शकता आणि गोल्ड वापरू शकता. व्ही एल सी सीचे सुद्धा प्रॉडक्ट चांगले आहेत आणि स्पेशली फेशियल किट डायमंडचं त्यांचं. आणि बऱ्याच जणींना पिगमेंटेशनचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, तर हिवाळ्यातच नाही, हे जे मी तुम्हाला फेशियल सजेस्ट करते तर हे तुम्ही नंतरसुद्धा करू शकतात. मी शक्यतो उन्हाळ्यात गोल्डचंच फेशियल अवॉइड करते कारण बऱ्याच जणींना पिंपलचा प्रॉब्लेम असतो आणि गोल्ड म्हटलं की त्यामुळे ते थोडंसं वाळू शकतं. आत्ता हिवाळ्याच्या दृष्टीने तर गोल्ड तुम्हाला बेस्टच आहे. उन्हाळ्यात मी शक्यतो करत नाही. आणि पिंपलवाली स्किन असेल तुमची, तुम्हाला जर का फोड वगैरे येत असतील तर तुम्ही गोल्डचं करूच नका, तुम्ही डायमंड करू शकता. आणि हे ग्लिटर ग्लो म्हणून आहे, याच्यात अर्धवट वापरलेले पाऊच आहेत. मी एका क्लायंटला केलं होतं तर त्यात थोडं काही शिल्लक राहिलेलं आहे तर ते मी ठेवलेलं आहे आता. आणि हे एक बेसिक फेशियल किट आहे मिक्स फ्रूटचं, तर हेही तुम्ही करू शकता हिवाळ्यात, ज्यामुळे की स्किनला खूप छान असा ग्लो तर येतो, ग्लो पण ॲड होतो. त्यानंतर अफोर्डेबलसुद्धा आहे, कमीत कमी प्राईसमध्ये तुमच्या लोकल एरियाच्या अकॉर्डिंग तुम्हाला ह्या बाकीच्या फेशियलच्या मानाने तुम्हाला हे कमीमध्ये होऊन जाईल. क्लीनअपऐवजी डायरेक्टली फेशियल तुम्ही घेऊ शकता. तर हे एक मी वापरते हिवाळ्यात, स्पेशली क्लायंटसाठी ज्यांचं असं असतं की फेशियल करायचं आहे पण हा आता गोल्ड आणि डायमंडच्या एवढं त्यांना पे करायचं नसतं, तर मग मी त्यांना हे मिक्स फ्रूटचंच करते. त्यानंतर बऱ्याच जणींना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम असतो. माझ्याकडे खूप साऱ्या जणी म्हणजे थोडंसं एजेड असतात त्या मावशी ताई वगैरे अशा, तर त्यांचं एकच म्हणणं असतं की आमचं पिगमेंटेशन जाईल असं कुठलं तरी आम्हाला फेशियल हवं हवं आहे. तर एकतर अँटी एजिंग, कारण त्यांचं वय थोडंसं चाळीशीच्या पलीकडचं, त्याच जणींचं असं रिक्वायरमेंट असतं की आम्हाला पिगमेंटेशन थोडंसं इथे गालाच्या इथे, थोडंसं कोणाला कपाळावर, इथे नाकावर वगैरे असतं, बऱ्याचदा असतं चाळीशीनंतर. तर त्यांच्यासाठी मी हे पपायाचं फेशियल किट वापरते. आणि दुसरा एक ऑप्शन त्यांच्यासाठी अरोमा मॅजिकचं व्हिटॅमिन सी फेशियल किट एक तीन जणींवर ते ट्राय केलेलं आहे आणि त्यांना अक्षरशः इतकं आवडलं आहे की ते क्लायंट माझे रिपीट आहेत. म्हणजे पहिल्याचदा केल्यानंतर थोडंसं कुठेतरी असं त्यांना हलकासा ग्लो जाणवला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिगमेंटेशन एकाच फेशियलमध्ये जात नाही, मुळात ते फेशियलने जातच नाही, त्याला आतून आपल्याला म्हणजे एक तर डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यायला लागते किंवा आपल्या आहारात बदल करायला लागतो. हां, पण थोड्याफार प्रमाणात ते फेड आउट होतं फेशियलमुळे. आणि जर का आपण कन्सिस्टन्सी ठेवली आणि कंटिन्यू करत असलो एखादी वर्षभर तरी, तर मला वाटतं त्यात तुम्हाला रिझल्ट भेटतील. आता सगळ्यात बेस्ट फेशियल किट तुम्हाला सांगते, ते थोडं कॉस्टली पडतं आणि स्पेशली ते ब्राईडसाठी वापरलं जातं, तर ते म्हणजे ओ थ्री प्रोफेशनलचं. मी ते त्याचा फोटो लावेल. तर ते टेन स्टेप फेशियल किट आहे, अतिशय उत्तम फेशियल किट आहे ते. आता असं नाही की ते फक्त ब्रायडलच वापरू शकतात. तुमच्या घरात जवळचं लग्न असेल किंवा कोणाला हौस असते तर तुम्ही ते असंही करू शकता. खूप छान असे त्याचे रिझल्ट आहेत. फक्त एवढंच की ते थोडं कॉस्टली पडतं आणि मी बजेट फ्रेंडली ह्यासाठी सांगते बाकीचे की ते आपण मंथली करू शकतो, बऱ्याच जणी करू शकतात. तर ते मला तरी थोडंसं कॉस्टली वाटतं. ते ठीक आहे, ब्रायडलला म्हणजे व्यवस्थित जाईल किंवा ज्यांना कोणी हौसी असतील ते करू शकतात. तर हे पपयाचं हे किट मी वापरते आणि हे एक वापरून झालेलं आहे आणि हे आता नवीन घेतलं होतं, म्हणजे नवीन नाही घेतलेलं झालेलं आहे, याच्यात पण तीन चार फेशियल माझे करून झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला पिगमेंटेशन टेशनचा प्रॉब्लेम असेल त्यांनी हे फेशियल तुम्ही करू शकता. त्यानंतर हे व्ही एल सी सीचं डायमंडचं संपलेलं आहे, ॲक्च्युली खाली बॉक्स येतो पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी ते ठेवलेलं होतं. आणखीन एक पॉईंट, बऱ्याच जणींचं काय म्हणणं असतं की फेशियल केल्यावर आम्हाला लागलीच ग्लो यायला पाहिजे. मग त्यासाठी काय केलं जातं, तुम्हाला ग्लो हवा असेल तर मग पार्लरवाल्यांकडे ऑप्शन नसतं, कारण फेशियल तर हे गोरं दिसण्यासाठी अजिबात नाही आहे. तर जो काही तुमचा स्किन टोन आहे ॲक्च्युअल तर तो थोडासा इन्हॅन्स होतो, म्हणजे की त्याच्यावरची डर्ट निघून जाते, ब्लड सर्क्युलेशन होते आणि झोप चांगली लागते पर्यायाने, तर त्यामुळे ते ग्लो ॲड होतो आणि त्वचा हेल्दी दिसायला लागते. तर मग काय करतात, काही जणींचं डिमांडच असतं की आम्हाला ग्लो हवं, म्हणजे खूप सारं असं म्हणजे ग्लोच नाही आला त्यांना, ग्लोची व्याख्याच त्यांची वेगळी की खूप सारं असं गोरं दिसायला पाहिजे. तर त्यांच्यासाठी मी म्हणजे बऱ्याच जणी मग काय करतात, त्यांच्याकडे पर्याय नसतो, मग त्या म्हणतात तुम्ही आधी ब्लीच घ्या. तर चुकून हिवाळ्यात ब्लीच करू नका. हिवाळ्यात काय मी तर कुठल्याच सीझनमध्ये ब्लीच देत नाही माझ्या क्लायंटला. माझ्याकडे एवढं मोठं बॉक्स आहे, व्ही एल सी सीचा आहे, अजून एक दोन ब्रँडचा आहे, नेचरचा वगैरे आहे, पण ते तसेच पडून आहेत माझे. एक दोनदाच मी ते सुरुवातीला केलं होतं एवढं मोठे मोठे आणून. त्यानंतर मग मी जेव्हा जसा उन्हाळा लागला तसं हे ओ थ्री प्लसचं मी डी टेन लावता. तर हे असे मी ऑलमोस्ट मला वाटतं दोन डब्बे संपवले आहेत. हे आता एवढं संपलेलं आहे, थोडंच राहिलेलं आहे, आता दोन तीन फेशियल होतील होतील त्याच्यात. तर हे मी वापरते. ब्लीच करण्यापेक्षा डी टॅन फेशियल तुम्ही उन्हाळ्यात करू शकता. आणि हिवाळ्यात तर आता डी टॅनची गरज नसते, कारण टॅनिंग वगैरे एवढं नसतंच, खूप प्रमाण कमी असतं. ज्यांना खूप जास्त सन एक्सपोजमध्ये जायचं असतं तर त्यांना तुम्ही देऊ शकता, पण गरज नसते असं मला तरी वाटतं. डायरेक्टली आपण फेशियल करू शकतो हिवाळ्यात. तुम्हाला ब्लीच याच्यासाठी नाही म्हणते की ब्लीच केल्यानंतर लागलीच इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट दिसेल, थोडीशी स्किन तुमची फेअर वाटेल आणि ग्लो जास्त वाटेल ब्लीच आणि फेशियलसोबत केल्यामुळे. पण नंतरून काय होतं, दोन ते तीन दिवसात स्किन ड्राय व्हायला लागते ब्लीचमुळे. नुसतं फेशियल असेल तर नाही होत, पण ब्लीच केलेलं असेल तर स्किन ड्राय व्हायला लागते. आणि ब्लीचचा ग्लो जो असतो तो मला तरी वाटतं तर दोन तीन दिवसांपुरता तेवढाच काय तो असतो, मग कशाला उगाच करायचं.
आणि त्यातल्या त्यात ते असंही आपण मंथली करू शकत नाही, वर्षातून दोन किंवा तीनच वेळेस मी ब्लीच सजेस्ट करते. मग ते एवढं स्ट्रॉंगची आपल्याला गरजच नाही आहे मुळात, आपल्याला हेल्दी स्किन हवी आहे. तर शक्यतो ब्लीच हौस असेल तुम्हाला, काही ओकेजन असेल, घरात काही प्रोग्राम फंक्शन असेल, काही लग्न वगैरे असेल तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही करू शकता. पण तेही मी तुम्हाला वर्षातून दोन किंवा तीनचदा सजेस्ट करेल, त्यापेक्षा जास्त करूच नका मुळात. आणि आता तर खूप छान असा पर्याय आलेला आहे ब्लीचला की तुम्ही डिटॅन करू शकता जर का तुम्हाला खूप जास्त टॅनिंग वाटत असेल तुमच्या स्किनवर आणि एक्स्ट्रा ग्लो हवा असेल तर फेशियलसोबत तुम्ही टॅ डिटॅन घेऊ शकता. पण आता हिवाळ्यात त्याची मला शक्यतो गरज वाटत नाही. नसाल फेशियल तुम्हाला पटत नसेल किंवा मग वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही cleenup घ्या आणि क्लीनअप नंतरसुद्धा थोडीफार एखादी असं कमीत कमी का असे ना स्टेपची स्किन केअर रुटीन तुम्ही फॉलो करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.